सोडत नाही. तसं कर्माच्या भीतीनं कुठेही जा, तुमचं कर्म तुम्हाला सोडत नाही, भोगावंच लागतं. हं? कर्माच्या भयाने एकतारीवाले भजन करत होते. त्यांचे प्रश्न उत्तर, काय मजा होती अण्णासाहेब त्या भजनात. प्रश्न या पार्टीनं, उत्तर त्या पार्टीनं द्यायचं, मग या पार्टीनं प्रश्न विचारायचा, या पार्टीनं उत्तर द्यायचं. मजा, पौराणिक आधार त्याला बिघडले. धरतरीला मरण आलं कुठ गाडावं, पाण्याला लागली तहान काय पाजावं, अग्नीला लागली थंडी काय न सेकावं. सांगा बरं, हे असं असं काय करतो? एकतारी उत्तर. ए इकडे ते. एक चातुर्वर्णी नार पांडुरंगा, तिला बत्तीस भरतार पांडुरंगा, नाही केला एकाचाही संसार पांडुरंगा, ओळखून घ्यावे ओळखून घ्यावे.